साखर 45 रुपयांना झाली. 5 रुपयाचे फळ आता 30 रुपयाला भेटते. 25 वर्षात अफाट महागाई वाढली, पण धाराशिवच्या उमरगा शहरातील आरोग्य नगरीतील वाडीकर ज्यूस सेंटरमध्ये 25 वर्षांपासून 10 रुपये या अत्यंत अल्प दरात आजही ज्यूस विक्री होते आणि प्रतिवर्षाप्रमाणे जागतिक महिला दिनी सर्व महिलांना मोफत ज्यूस वाटप करण्यात येते. धाराशिवच्या डॅशिंग महिला पोलीस अधिकारी अश्विनी भोसले या वाडीकरांच्या उपक्रमात पोहोचल्या तेव्हा महिलांना सेल्फी काढण्याचा मोह दिसून आला. मंडळी, महागाई वाढली, जगणे कठीण झाले आहे, पण अशा या महागाईच्या काळात स्वस्ताई आणून केवळ सेवा स्वरूपात व्यवसाय करताना गेल्या 25 वर्षांपासून हा वाडीकर परिवार दिसून येतोय. 2 एप्रिल 2000 साली वाडीकर ज्यूस सेंटर या नावाने आरोग्य नगरीत संजय मारुती बनसोडे यांनी व्यवसाय सुरू केला. या ठिकाणी सर्व प्रकारच्या फळांचे ज्यूस अगदी 10 रुपये या अत्यल्प दरात वाडीकर परिवारातर्फे ना नफा ना तोटा या तत्वावर रुग्णसेवा स्वरूपात गेल्या 25 वर्षांपासून सुरू आहे. ज्या ग्लासमध्ये ज्यूस दिले जाते त्या ग्लासची बाजारात किंमत 30 ते 35 रुपयाला विक्री होताना दिसून येते. मग प्रश्न पडतो की वाडीकर परिवाराला हे कसं शक्य होतंय की अशा महागाईच्या काळात फक्त 10 रुपये ग्लास ज्यूस विक्री होते? वाडीकर यांच्या या सामाजिक कार्यात त्यांची दोनही मुले हातभार लावताना दिसून येतात. त्यातली त्यात वाडीकर परिवार हा दरवर्षी जागतिक महिला दिनी येणाऱ्या सर्व महिलांना मोफत पाहिजे तेवढा ज्यूस पोटभर पाजतात. दिनांक 8 मार्च रोजी पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी वाडीकरांच्या उपक्रमाला भेट दिली. फीत कापून महिला दिनाच्या या सोहळ्याचे उद्घाटन करत सर्व उपस्थित महिलांना शुभेच्छा दिल्या आणि वाडीकर परिवाराचे मनोबल वाढवले. दरम्यान सर्व महिला आणि नर्सिंग स्कूलच्या मुलींनी PI Ashwini Bhosale यांच्यासोबत सेल्फी काढण्याचा मोह आवरत नसल्याचे दिसून आले. पोलीस अधिकारी अश्विनी भोसले या कोणालाही नाराज न करता प्रत्येक महिला, मुली आणि विद्यार्थ्यांना पुरेसा वेळ देत त्यांच्याशी सुसंवाद साधताना दिसून आल्या.
आज महिला दिनाच्या दिवशी मला इथं बोलवलं वाडीकर दादांनी. त्यांचा उपक्रम खूपच स्तुत्य आणि प्रेरणादायक आहे. त्यांची प्रेरणा घेऊन बाकीच्यांनी पण स्वतःकडनं काहीतरी असं समाजोपयोगी काम करणं गरजेचं आहे. पण मला आल्यावर तोच प्रश्न पडला की 10 रुपये इतक्या नाममात्र शुल्क घेऊन, म्हणजे नाममात्र किंमत ठेवून ते ज्यूस विकतात आणि प्रत्येक वेळी आज तर 8 मार्च आहे, महिला दिनाच्या दिवशी ते महिलांसाठी मोफत ज्यूसची सेवा बजावतात. तर मला त्यांचं म्हणणं म्हणजे सांगणं असं आहे की घोडा घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या. म्हणजे जगा तुम्ही समाजोपयोगी कामं पण करा, पण त्याला व्यवहाराची थोडीशी जोडपण असली पाहिजे. म्हणजे त्यांची भावना खूप चांगली आहे आणि त्यांना समाजाप्रती असलेलं प्रेम त्याच्यातून व्यक्त होतं. पण त्यांच्या फॅमिलीची, त्यांच्या कुटुंबाची वाताहत किंवा दुरावस्था यातनं होऊ नये, त्यांची फॅमिली पण त्यांना मदत करते त्या गोष्टी आणि याला त्यांचाही पाठिंबा आहे. त्याच्यामुळे मला जास्त कौतुक त्यांचं वाटलं की या सगळ्या गोष्टी करताना त्यांच्या पत्नींनी पण त्यांना साथ दिली. ते असं म्हणत नाहीयेत की तुम्हाला लष्कराच्या भाकरी लाटायची काय गरज वगैरे. त्यांनी त्यांना पाठिंबा दिलाय. आजकालच्या जगात असं उदाहरण मिळणं दुर्मिळ आहे. माझा त्यांच्या कार्याला शुभेच्छा आहे आणि त्यांनाही काही मदत केली तर आम्ही नक्की करू.
वाडीकरांच्या या स्तुत्य उपक्रम आणि समाजाप्रती उदार दृष्टिकोन पाहता माजी मुख्यमंत्री तथा राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित एका सोहळ्यात शिवसेना युवा सेनेचे किरण रवींद्र गायकवाड, आकांक्षाताई ज्ञानराज चौगुले आणि इतर मान्यवरांच्या हस्ते नुकताच कॉमन मॅन या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आजच्या या कार्यक्रमात जयश्री वाडीकर, सरोजा वाडीकर, मनीषा नागदे, ज्योती नरखेडे, भाग्यश्री कटके, कमल जमादार, ज्योती कावळे, प्रियंका चव्हाण, नळूबाई साळुंके, सुनीता पटणे, वर्षा दळगडे, लता थोटे, सुमन देशमुख, सुवर्णा चेंडके, मोहिनी चेंडके, सविता काळे, शैलजा हिरेमठ, वैशाली साळुंके, निकिता जाधव आणि डॉक्टर KD Shendge, GNM nursing स्कूलमधल्या महिला शिक्षिका आणि विद्यार्थिनींसह परिसरातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी पोलीस अधिकारी अश्विनी भोसले यांच्यासोबत काही क्षण व्यतीत केल्यानंतर सर्व महिलांमध्ये नवे धाडस, नवी उमेद आणि आयुष्याकडे पाहण्याचा नवीन दृष्टिकोन सकारात्मक झाल्याचे महिलांनी NTVशी बोलताना सांगितले. या कार्यक्रमात उपस्थित संजय कोथळीकर आणि बसवराज हिरेमठ यांनीही आपले मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या.
मी आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने माझ्या इथं उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. कारण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये असं म्हटलं जातं, यत्र नार्यस्तु पूज्यते तत्र रमन्ते देवता. म्हणजे ज्या ठिकाणी नारी मातेची पूजा केली जाते त्या ठिकाणी देवसुद्धा रममाण होतात. असं अनन्यसाधारण महत्व आज महिलांच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळतं. आणि आज या महिला दिनाच्या निमित्ताने वाडीकर परिवाराने जो हा उपक्रम राबवलेला आहे अतिशय स्तुत्य आहे. कारण त्यांच्याकडून आपल्याला हे पाहायला मिळतं की मनाची श्रीमंती किती महत्वाची असते हे जर पाहायचं झालं तर वाडीकर परिवाराकडून पाहावं लागेल. आज दिवसभरामध्ये येणाऱ्या जेवढ्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांना ते मोफत या ठिकाणी ज्यूस देतात. आणि त्याचबरोबर बाकीच्या दिवशी जर आपण बघितलं तर अल्प दरामध्ये म्हणजे 10 रुपयाला एक ग्लास प्रमाणे ते देत आहेत. या ठिकाणी आरोग्यनगरीमध्ये मोठ्या प्रमाणावर रुग्णांची ये जा असते, तर त्या रुग्णांची खरी सेवा करण्याचं काम हे वाडीकर परिवार करतंय. त्यामुळं मला असं वाटतं की अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. पुन्हा एकदा माझ्या वतीनं वाडीकर परिवाराचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
वाडीकर परिवार अत्यंत गरीब परिस्थितीतून सतत 25 वर्ष हा महिला दिन, जागतिक महिला दिन साजरा करत असताना आमच्या उमरगा शहरातील एवढंच नाही, पंचक्रोशीतील ज्या महिला आहेत, विशेषतः आरोग्यनगरी 1 आणि 2 यामधील सर्व पेशंट आणि त्यांचे नातेवाईक, ज्या काही महिला आहेत त्या सर्वांना मोफत ज्यूस वाटप करतात. दुसरी बाब म्हणजे फक्त महिला दिनीच असं नाही, संपूर्ण दिवस 25 वर्ष सतत ज्यावेळेस भाव जास्त कमी होते त्यावेळेस सुद्धा एका ग्लासचा भाव त्यांनी 10 रुपये ठेवलेला आहे. एक आपण समाजसेवा म्हणून हे उपक्रम ते राबवत असताना आज निरीक्षक श्रीमती अश्विनीताई भोसले, ज्या डॅशिंग निरीक्षक असं मानल्या जातात, सोलापूर, नागपूर, मुंबई, पुणे आणि धाराशिव या पोलीस खात्यामध्ये वेगवेगळे उदाहरण सिंगम अशा समजल्या जातात. कारण आमच्या शाळेतल्या ज्या लहान मुलं मुली आहेत त्या मुलां मुलींना छेडछाड करणारी टवाळखोर मुलं, त्यांचा बंदोबस्त करण्याचं काम अश्विनीताई भोसलेंनी केलेलं आहे. एवढंच नाही, पर नुकतंच आपण पाहिलं, आपण त्यामध्ये होतो, अपहरण झालं एका मुलाचं. त्या अपहरणकर्त्या मुलांना फक्त 12 तासामध्ये त्या अपहरणकर्त्यांच्या चार चार जणांच्या मुसक्या त्यांनी बांधलेल्या आहेत. एवढंच नाही, कालचीच घटना आहे. आपल्या उमरग्यातील टवाळखोर जे खून, मारामाऱ्या, धमक्या देणारे, जवळ पिस्तूल बाळगणारे जी दोन तरुण होती, त्या तरुणांना एक वर्ष धाराशिव जिल्ह्याची बंदी त्यांनी करून त्यांना कर्नाटकमध्ये त्यांनी पाठवून दिलेलं आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.